वाढीव मालमत्ता कर संदर्भात मनपात 26,000 मालमत्ता कर धारकांची सुनावणी. याबाबत वृत्त असे की धुळे महापालिकेने वाढीव घरपट्टीच्या नोटीस बजावल्यानंतर हजारो नागरिकांनी महापालिकेत हरकती नोंदविल्या आहेत. या हरकतींवर सुनावणी घेण्याचे काम दिनांक 1 जुलैपासून या सुनावणीस सुरुवात करण्यात आली. दररोज दिवसभरात 500 नागरिकांना बोलवण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मनपा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी माहिती दिली. ज्यात प्रामुख्याने धुळे शहरातील पेठ भाग व चाळीसगाव रोड भागातील एकूण 39,400 नोटिसांपैकी 26,700 नोटीस वाटप झाल्या आहेत. तर त्यापैकी 4567 नागरिकांच्या हरकती प्राप्त झाल्या असून या हरकतींवर आज दिनांक 1 जुलै 2024 पासून सुनावणी घेण्याचे काम सुरू झाले. त्यासाठी अधिकारी म्हणून अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे, उपायुक्त संगीता नांदुरकर, शोभा बाविस्कर, हेमंत निकम, सहाय्यक आयुक्त समिती समीर शेख, सुनावणी अधिकारी म्हणून शिरीष जाधव, मधुकर निकुंबे यांची नेमणूक झाली असून त्यानुसार हरकती सुनावणीवर सध्या कामकाज चालू असून मनपाच्या सभागृहात सदर नोटिसांवर हरकतींवर या ठिकाणी सुनावणी होत आहे. तर धुळे शहरातील काही नागरिकांना नोटीस मिळाल्या नसतील त्यांनी महापालिकेत येऊन सदर नोटीस प्राप्त करून घ्याव्यात व हरकती रिपीट त्यावर हरकत असल्यास हरकती घ्याव्या असे आवाहन अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी केले आहे. तर दरम्यान सुनावणीसाठी दररोज 500 नागरिकांनी हरकतदारांनी या ठिकाणी उपस्थित राहून सकाळी 300 तर सायंकाळी 200 लोकांची या ठिकाणी सुनावणी घेण्यात येणार असल्याचे यावेळेस अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे यांनी माहिती दिली.
चाळीसगाव रोड आणि पेठ रोड येथील एकूण 39,000 घरांचा सर्वे पूर्ण झालेला असून आपण त्यांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी आपण 26,000 नोटिसेस वाटप केल्या. त्यानुसार आज 4567 एवढ्या हरकती धुळे महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्या हरकतींवर आपण सुनावणी घेण्यासाठी 1 जुलैपासून आपण कार्यवाही सुरू केलेली आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये 1 जुलैला साधारण दररोज आपण 500 हरकतींची आपण सुनावणी इथं घेत आहोत. काल 1 तारखेला एकूण 500पैकी 300 हरकती प्राप्त झाल्या होत्या. आज देखील हे काम असं सुरू आहे. सकाळच्या सेशनमध्ये 300 आणि दुपारच्या सेशनमध्ये 200 अशा हरकतदारांना आपण इथे बोलावण्यात येऊन त्यांच्या हरकतीवर सुनावणी घेण्यात येत आहे आणि प्रत्येकाच्या हरकती आपण इथे नोंदवून घेत आहोत. त्यानुसार पुढे डिसिजन घेण्यात येत आहे. सुरू केलेलं आहे. साधारण 4567 हरकती पूर्ण होईपर्यंत ही कार्यवाही सुरू आहे.